एखाद्याला खूप मजाक करायची सवय असते, पण मजाक करण्याची सुद्धा काही लिमिट असते. कारण कधी कधी एखाद्याची जास्त मजाक केली तर ती एखाद्याच्या अंगलटसुद्धा येऊ शकते. उदाहरणार्थ तुम्हाला एक उदाहरण देते की दोन मित्र होते आणि दोन मित्र म्हणजे ते खूप जिवलग मित्र होते, पण त्यातल्या एका मित्राला मजाक करायची एवढी सवय होती, त्याने मजाक मजाकमध्ये त्याच्यासोबत भांडण केले आणि त्याच्यावर एक खोटा आरोप लावला आणि त्याच्यावर केस केली. तर ती केस वर्ष दोन वर्ष कोर्टामध्ये चालली आणि वर्ष दोन वर्षानंतर हे सिद्ध झालं की त्यानं लावलेला आरोप हा खोटा आहे. मग हा खोटा आरोप झाल्याच्यानंतर, सिद्ध झाल्याच्यानंतर तो घरी आला. घरी आल्याच्यानंतर तो समजा कुठे जरी बाहेर गेला तर त्याच्याकडे एक समजा त्याने काहीतरी चुकी केली आहे आणि हा चुकीचा आहे ह्याच नजरेने त्याच्याकडे बघायचे. म्हणजे ज्याच्यावर आरोप केला होता ना, तर त्याला असंच समजायचे की हा गुन्हेगार आहे असंच समजायचे. भलेही कोर्टामध्ये असं सिद्ध झालं होतं की हा गुन्हेगार नाही आहे, पण मग बऱ्याच जणांना ते माहीत नव्हतं ना की हा गुन्हेगार सिद्ध झाला की नाही. त्याला असे वेगळ्याच नजरेने सगळे बघायचे आणि ते बघता बघता त्याला ते लक्षात यायचं की अरे लोक मला तर वेगळ्याच नजरेने बघत आहे. मग त्याला कुठेतरी ते खटकले की माझ्या मित्राने माझ्यासोबत मजा केली आणि आता मला लोक वेगळ्या नजरेने बघतायत, मी एक गुन्हेगार आहे, मी एक चुकीचा माणूस आहे असंच माझ्याकडे बघत आहे. तर तो पुन्हा पोलीस स्टेशनला गेला आणि त्याने याच्या विरुद्ध मानहानीची केस टाकली की याच्यामुळे माझा आता अपमान होत आहे समाजामध्ये, अशी केस टाकली. मग तो मित्र पण तिथं आला आणि म्हणे मी माझी केस वापस घेतो म्हणे, त्याच्यात आता झालं म्हणे, मी फक्त मजाक मजाक केली. तर त्यावेळेस पोलिसाने त्याच्यावर जे आरोप लावले होते तर सांगितले, तू तुझ्या मित्रावर जे आरोप लावले होते ना तर ते काय कर, तू एका कागदावर लिहून घे. तो म्हणे ठीक आहे. त्याने ते सर्व एका कागदावर लिहिले आणि सांगितलं आता या कागदाचे बारीक बारीक तुकडे कर आणि फेकून दे. त्याने मग फेकून दिले आणि उद्या पुन्हा या म्हणे दोघं. ठीक आहे म्हणे. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते दोघं आले. आल्याच्या नंतर त्याने सांगितलं, तू त्याच्यावर आरोप लावले होते ना, आता तू ते काल कागद करून फेकून दिले ना, आता ते सर्व कागद जमा करून आणि माझ्याकडे आणून दे. त्याने सांगितलं ते काल फेकले, आता ते किती पांगले, आता मी त्याला कुठं शोधू. म्हणे मग असंच आहे, तू ज्यावेळेस त्याला आरोप लावले ना ते एवढ्या लांब लांब पोहोचलेले आणि आता तू हे समजा त्याच्यावर तू चुकीचा नाही आहे हे सांगत आहे, पण हे सांगितलेलं त्यांच्यापर्यंत पोहोचेल हे शक्य नाही आहे ना. त्याच्यामुळे मजाक करताना जरा लिमिटमध्ये मजाक करा, कारण ती एखाद्याच्या कधी कधी एवढी अंगलट जाते की त्याचा आपण विचार पण नाही करू शकत. कशी वाटली आजची बोधकथा नक्की सांगा.